मला सांगा, भावकीला घरकुल भेटलं, तुम्हाला आनंद आहे का? तुम्हाला अजिबात नाही. तुमचा तसा जळफळाट होतो. काही काही तर अवलादी जन्माला त्याच्यासाठी आल्या. तर जन्मो जन्मी आम्ही सुपडे साप केले, लोकाच्या घरावर टेंभे लाविले. त्यांना चांगल्याच दुसऱ्याचं चांगलं झालं खपतच नाही. पहा तुम्ही कोणाची याची दुसऱ्याची दाढी जळाली तरी चालती, याची बिडी पेटली पाहिजे, कधीच नीट जाणार नाही गडी. शेजाऱ्याचा ऊस तुटून चालला याला माहिती असतं. रात्रीतून 12 फोडीत आणि पाणी रस्त्यावर लवित त्याची गाडी निघणारी. चालता बिडी बिडी वाढता वाढता चालता चालता अशी काडी तरी त्याचा गहू जर वाळलेला असेल तर गव्हात टाकीन, सोयरीक तरी मोडीन, त्याचा ट्रॅक्टर बाहेर निघणार असेल तर चिखल तरी करीन. ही प्रवृत्ती खेकड्याची प्रवृत्ती पहा तुम्ही. पुढे एखादा चालला का सारे मिळून त्याची पाय असे खाली वडीत येतं. दुसऱ्यासाठी खड्डा खांदत असाल तर एक दिवस त्या खड्ड्यात आपल्याला पडावं लागतं असतं. दुसऱ्याचा चांगला विचार करत असाल तर नेहमी परमात्मा तुमचं भलंच करणार, नेहमी तुमचं भलंच करणार. एकाचं पोट दुखू लागलं आणि दवाखान्यात गेला. डॉक्टर म्हणे काही खाल्लं होतं का वेडं वाकडं, काही आंबा खाल्ला होता का, रस खाल्ला होता का, पावडरची फळं? तो म्हणे का हे नाही खाल्लं, मग पोट कसं दुखतं? म्हणे कधीपासून दुखत होतो? म्हणे शेजारच्याने घरामध्ये एसी बसवल्यापासून माझं पोट दुखतं. ह्या चुकीच्या प्रवृत्तीत एखाद्याचं चांगलं झालं तर आपल्याला ते खपलं पाहिजे, सहन झालं पाहिजे. एखाद्याचं भलं तुम्हाला नसेल करता येत नका करू, पण निदान वाईट करायचा तरी प्रयत्न करू नका. वृक्षांना आनंद झाला, शरीरला आनंद झाला, आज मोत्याला आनंद झाला. पोखरणीकर आज 5 फूट खोदलं तरी मोती सापडत होते, हिरे सापडत होते, माणिक सापडत होते, मोती सापडत होते. राम जन्माला आला, कथा झाली, पंगत झाली आणि गावात गेली का खांदून पहा बरं तुम्ही, 5-5 फुटावरती आज मोती लागू लागले. 5 फुटावर खांदलं तरी आज मोती सापडत होते, हिरे सापडत होते. आज मोत्यांना आनंद झाला. का आनंद झाला? मोती म्हणतायत आज माणिक मोती मणी म्हणतायत की राम परमात्मा अवताराला आला ना तो त्याच्या नावाच्या पाठीमागं आमचं नाव लावणारे, आमच्या भावकीचं नाव लावणारे, रघुकुल वंश शिरोमणी मणी हे आमचं नाव धारण करणारे. म्हणून आज मण्यांना आनंद झाला, सजीवाला आनंद झाला. यात काय आनंद, यात काय नवली. आज निर्जीवाला सुद्धा आनंद झाला होता, निर्जीव वस्तूला सुद्धा आनंद झाला. काय वाजायला?
आनंद चराचराला झाला. परमात्म्याचा आपण काल पाळणा सुद्धा गायला बारसं केलं. हल्लीचे पाळणे तर एवढे डेंजर आहेत ना. पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, दुसऱ्या दिवशी त्याने खाल्लं रताळ, तिसऱ्या दिवशी त्याला वाहिला गुलाल, <laughs> जो बाळा जो जोरी. नवव्या मासी बाळ जन्मलं, जन्मताच ते पालत झालं, पाळण्यात टाकून उतान केलं. पाळणे कसे असावे? हल्ली पहा तुम्ही, माता भगिनी लेकरांना झोपवतात पाळण्यामध्ये आणि त्याला अंगही गातात. सो जा मेरे चंदा रात आ गई, सो जा वरना डायन कोट खाएगी. डोळे पांढरे घोरे येऊन मरण ना ते पाळण्यात. त्याला हाडळणी सांगायचे असतात का? ते लहान पोरं तर पहा तुम्ही, एकदा आमच्या घरी गेले मी, पोरींना कार्टून लावलं, म्हणे गावाकडे पाहिलं होते मी, चटकीन आली रे आली. हे लहान लेकराला दाखवायचं असतं? चुकीच्या गोष्टी इथे. लेकरांना चांगल्याच गोष्टी दाखवा, चांगल्याच गोष्टी सांगा. पाळण्यात टाकायचं असेल, त्याला उठवायचंही असेल, उठवावं कसं, लेकरू झोपवावं कसं, त्याला चांगल्या अंगाया गाणं. आपल्या पारंपरिक अंगाया काय कमी आहेत का? मोबाईल लावून दिला, दोन झोके मारले का लेकरू झोपलं. लेकरू जेवायना रडायला दिला मोबाईल हातात की पोरग एक चपाती खातं, आणि मोबाईल काढून घेतला का लेकरू लोळू लोळू घेतं. एवढं मोबाईलवर जीवन झालंय आमचं. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. उठवताना सुद्धा, उठवताना सुद्धा हा तुम्ही म्हातारी माणसं लेकरा बाळायला कधीच नीट उठे ना. उठ उठ उठ. अरे झोपेतून उठवताय त्याला, आयुष्यातून उठवताय तुम्ही. घन श्याम सुंदरा श्रीवरा, अरुणोदय अरुणोदय झा, उठीला करी वनमाळी वनमाळी. येतं का? उठ लव करी उदया जळी मित्र आला, घन श्याम सुंदरा श्रीवरा अरुणोदय झाला. झोपवावं कसं, त्याला उठवावं कसं? राम दशरथ के घर जनमे घराना होत ऐसा हो, लोक दर्शन को तरसे घराना हो तो ऐसा हो. नगरी हो अयोध्या सी रघुकुल सा घराना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो. परमात्म्याचा अवतार झाला चारही अंश अंशात्मक स्वरूपानं. आणि आता नामकरण संस्कार करायचा होता. नामकरण, नामकरण म्हणजे, नामकरण म्हणजे नामदेवा पुत्र झाला विठो, विठो बारशासी आला. नामकरण म्हणजे बारसं. नामकरण हा संस्कार आहे. हल्ली सारे संस्कार विसरलोत आम्ही. दोनच माहिती आहेत, एक नामकरण बारसं, दुसरं अंत्यसंस्कार. मधले अख्खे संस्कार आम्ही खाऊन टाकलेत. परकीयाचं आक्रमण झालं ना, आम्ही आमचे संस्कारच विसरून गेलो. नामकरण हा एक संस्कार आहे.